बातमी पुण्यामधून. स्वारगेट एसटी स्थानकावरती बसमध्ये तरुणीवर अत्याचार झाला. तेवीस सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे आदेश दिलेले आहेत. मोठी आणि महत्त्वाची बातमी, तेवीस सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे आदेश दिलेले आहेत. सकाळी पुण्यातल्या एका शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार करण्यात आला आणि यानंतर आता परिवहन मंत्र्यांनी हे थेट आदेश दिलेले आहेत. जवळपास तेवीस सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे आदेश दिलेले आहेत. पुण्यामधल्या एस टी बसमध्ये सकाळी साडेपाच वाजता एक धक्कादायक घटना घडली. एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला आणि यानंतर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. एका बंद बसमध्ये एका तरुणानं तरुणीवर अत्याचार केलेले आहेत आणि त्यानंतर हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर स्वारगेट बस स्थानकामध्ये खळबळ निर्माण झाली आणि अनेक प्रश्न सध्या या उभ्या असलेल्या बसमध्ये व्यक्त होऊ लागलेले आहेत. ठाकरे गटाचं आंदोलन देखील सुरू आहे आणि विविध राजकीय प्रतिक्रिया देखील समोर येत असताना आता ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. तेवीस सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेले आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील काही वेळापूर्वी प्रतिक्रिया दिलेली आहे. आरोपीला लवकरात लवकर पकडलं जाईल. या सगळ्या संदर्भात आठ पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. आठ पथकांकडून या आरोपीचा शोध घेतला जातोय आणि लवकरात लवकर त्याला अटक केली जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील या सगळ्या प्रकरणाची दखल घेऊन तेवीस सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश दिलेले आहेत. पुण्यातले जे स्वारगेट बस स्थानकाचे आगार प्रमुख आहेत या यांच्यावरती देखील अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यांच्यावरती देखील काय कारवाई होणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. आणि स्वारगेट एस टी स्थानकावरती बसमध्ये तरुणावरती अत्याचार घडल्यानंतर निषेध व्यक्त होऊ लागलाय.